सगळ्यांना माझा सप्रेम जय भीम. मला खूप आनंद होतोय सांगताना की काल मुलुंड मुंबई येथे जो महाराष्ट्र सदनमध्ये मी रमाई नाटकाचा प्रयोग झाला, खूप छान प्रतिसाद या नाटकाला मिळाला आणि मुलुंड येथील सर्व रसिक प्रेक्षकांनी भरभरून कौतुकाची थाप दिली. आणि विशेषतः मला हे खूप छान वाटलं की माननीय विजयभाई या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांनी पूर्ण नाटक बघितलं आणि नाटक पाहिल्यानंतर त्यांनी मला खूप मोठी कौतुकाची थाप दिली. आणि विशेष म्हणजे या नाटकासाठी बार्टीचे महासंचालक जे आहेत ते सुद्धा उपस्थित होते. सो बार्टीच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला, तर ही माझ्यासाठी खूप मोठी कौतुकाची गोष्ट आहे. माझ्या संपूर्ण टीमसाठी ही एक खूप मोठी कौतुकाची थाप आहे विशेष म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला एक सरप्रायझिंग होतं की मला सुद्धा रमाई पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. बार्टीच्या वतीने मला रमाई पुरस्कार देण्यात आला. So thank you so much sir की तुम्ही आम्हाला एवढी मोठी संधी दिली.
ए लेकरा, अरे अरे उठ ना, उठ की. मी तुझी आई, मी तुझा इलाज नाही करू शकले. वेळेवर औषध पाणी देऊ शकले नाही. तू तुझ्या बाबाला न भेटता कसा गेला? उठा, उठा, मला मला तुझा आवाज ऐकायचा. मी आता सगळं काय सांगू, मी काय सांगू? माझ्या लेकराला सांभाळू शकले नाही, वेळेवर औषध पाणी देऊ शकले नाही. माझं लेकरू बाबाला न भेटता कसा गेला बरा?
जरा बसून घ्या, बसून घ्या, जरा बसून घ्या, पाच मिनिटं बसा.
हॅलो, नाटक आवडलं का सगळ्यांना?